राज्याचे पर्यटन मंत्री आणि सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी आपल्या मरळी गावाच्या निनाई देवीच्या यात्रेमध्ये आली कडक लक्ष्मी आली या गाण्यावर माजी सरपंच प्रवीण पाटील यांच्यासोबत ठेका धरला. निनाई देवीच्या यात्रेचा आजचा मुख्य दिवस होता. मंत्री शंभूराज देसाई आपल्या कुटुंबासह गावाच्या यात्रेसाठी आले होते. देवीची पालखी खांद्यावर घेत गावाच्या लोकांसोबत यात्रेचा त्यांनी आनंद सुद्धा लुटलाय. यावेळेस त्यांनी नृत्य सुद्धा केलं.